Bhagavato arahato sammāsambuddhassa. त्या अरहंत सम्यक संबुद्ध भगवंतांना त्रिवार अभिवादन करतो. मनुष्याचे दोन मन आहेत. कोणते दोन मन? दिसत नाही तरी दोन मन कसे काय? एक मन आहे की जे नेहमी गोंधळामध्ये राहते. दुसरं मन आहे की जे गोंधळ मुक्त राहते. एक मन आहे वारंवार वारंवार पुन्हा, दुसरं मन आहे ते एकसारखं प्रेमानं, खूप प्रेमानं वागते. एक मन असं आहे माणसाचं की जे द्वेषपूर्ण भाव व्यक्त करते, द्वेषामध्ये तिरस्कार करते, घृणा करते. एक मन असं आहे ते द्वेषरहित होऊन मैत्रीपूर्ण जीवनचर्या करते. एक मन असं आहे जे सदैव कन्फ्यूज मध्ये असते, म्हणजे कोणत्या ना कोणत्या चक्कर मध्ये राहते. ते दुसरं मन असं आहे की जे नेहमी सुस्पष्ट आणि क्लॅरिटी मध्ये ते कायम राहते. एक मन असं आहे की जे परिपूर्ण अविद्येमध्ये भरमसाठ वाहत जाते रात आणि दिवस. तर दुसरं मन असं आहे जे प्रज्ञावंत म्हणून प्रज्ञेच्या क्षितिजावर तेजोवलय प्रकट करते. एक मन असं आहे की जे दानानं दान देत राहते, ओत पोत भरलेलं दानाचं मन. तर दुसरं मन आहे एवढा कंजूसपणा, एवढा कंजूसपणा, प्रचंड कंजूसी करत. एक मन असं आहे की जे सदैव एकसारखं लोभामध्ये फसत फसत जाते. तर दुसरं मन असं आहे जे नेहमी त्यागामध्ये विचरण, त्यागामध्ये एकसारखं झेप घेत राहते, एकानंतर एक वलय त्यागाचे काढत राहते. एक मन असं आहे जे अमर्याद उत्साहानं, अमर्याद उद्योगशीलतेनं कुशल कर्म करते. तर दुसरं मन आहे नेहमी आयदीपणा, नेहमी प्रमादीमध्ये, नेहमी आळसामध्ये पडूनच राहते ते.
एक मन असं आहे की जे एकसारखं मोहाच्या लोंढ्यामध्ये वाहत जाते. तर एक मन असं आहे दुसरं की जे मोहाला जाणून त्या जाळ्याच्या बाहेर पडून भेदून बाहेर पडते. एक मन असं आहे की जे एकसारखं या जन्मामध्ये आल्यावर अकुशल चित्तामध्ये फिरत राहते. वितर्क, विचार, संशय. तर दुसरं मन असं आहे की जे सदैव वितर्क विरहित, विचार विरहित आणि सदैव ते आपल्या स्वतःच्या चित्ताला कुशल कर्मामध्ये कार्यरत करते. एक मन असं आहे की जे सदैव आपल्या स्वतःला ज्ञान सरितेमध्ये नेते. तर दुसरं मन असं आहे जे अज्ञान, अज्ञान, रात दिवस तो अज्ञानामध्ये जगतो. एक मन असं आहे की जे नेहमी नेहमी दुसऱ्यांची मात्र पूर्णपणे निष्कारण मळलेल्या चित्तानं निंदा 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 करते. तर दुसरं मन असं आहे की जे सदैव मधुर, प्रामाणिक आणि अत्यंत मत प्रेमळपणाने गोड भाषा आणि गोड वचन प्रकट करते. एक मन असं आहे की जे कठोर भाषा बोलत राहते. दुसरं मन असं आहे की जे खूप जोडायची भाषा बोलते आणि सर्वांना जागवते. एक मन असं आहे की एक सारखं ते आपल्या जीवनाच्या निगेटिव्ह फिलिंग्स मध्ये प्रतिगामी प्रतिगामी विचारधारेमध्ये जाते. तर दुसरं मन असं आहे जे नेहमी विधायक, विशाल आणि पॉझिटिव्ह थिंकिंग मध्ये, पॉझिटिव्ह सकारात्मक कर्मामध्ये वाहत जाते. एक मन असं आहे की जे एकसारखं धम्म मार्गामध्ये एक एक पाऊल, एक एक पाऊल पुढे नेते, लोकोत्तर अवस्थेपर्यंत नेते. तर दुसरं मन असं आहे जे एकसारखं ते आपल्या स्वतःला लोकोत्तर पासून दूर नेते, दूर नेते, अधम्मामध्ये नेते, अधम्म विचारात, अधम्म कृतीमध्ये, अधम्म स्वभावामध्ये. एक मन असं आहे जे मिथ्या विचारानं, मिथ्या दृष्टीनं भरभक्कम जगू लागलं, बोलू लागलं, वागू लागलं. तर दुसरं मन असं आहे, राईट व्ह्यू, सम्यक दृष्टीनं परिपूर्ण भरलेलं आहे. एक मन असं आहे जे निर्मळ एकाग्र चित्तानं ध्यान मग्न, राईट मेडिटेशन मध्ये, सम्यक समाधीमध्ये एकाग्र वाढत जाते, वाढत जाते. तर दुसरं मन असं आहे की नेहमी नेहमी ते समाधीला नाकारते, सम्यक समाधीला परिपूर्ण निगेटिव्ह मध्ये, नकारात्मक विचारामध्ये त्यांनी पाहत राहते. एक मन असं आहे, रात दिवस पवित्र तरंग, पवित्र भाव, पवित्र कृती, पवित्र आचरण, पवित्र कर्तृत्व दाखवते. तर दुसरं मन असं आहे, नेहमी गदळ, नेहमी मळलेलं, मळलेल्या मनानं बोलते, मळलेल्या कृतीनं वागते, मळलेल्या विचारानं प्रगट करते, मळलेल्या विचारानं सदैव कर्तृत्वामध्ये, कामामध्ये गोंधळच गोंधळ करते. एक मन असं आहे की जे जास्तीत जास्त पूर्णपणे आपल्याला बोधी मंडलामध्ये, बोधांगामध्ये नेहमी विचरण करायला नेते. तर एक मन दुसरं असं आहे की जे बोधी मार्गापासून वंचित राहून अज्ञानी, अनपढ अनपढ अनाडीपणामध्ये एकसारखं जगत राहते, बोलत राहते, भाषण करते. एक मन असं आहे की जे नेहमी तेजस्वी आणि तेजस्वी अशा विचारानी, मनानी उत्तुंग राहते. तर दुसरं मन असं आहे की ते निस्तेज निस्तेज आणि कमजोर आणि कमजोर अवस्थेत राहते. एक मन असं आहे जे काम गंधामध्ये, काम वासनेमध्ये नेहमी नेहमी लोटांगण घालते आणि भरकटत जाते. दुसरं मन आहे की जे नेहमी आपल्या स्वतःला काम रागापासून, काम वासनेपासून अलिप्त ठेवते, निर्मळ ठेवते. एक मन असं आहे की जे एकसारखं आपल्याला उद्विग्न उद्विग्न आणि अस्वस्थ ठेवत राहते. तर दुसरं मन असं आहे की जे नेहमी स्वस्थ, समतोल, समाहित, आपल्या मनाची ताकद, आपल्या मनाचं बल वाढवते. एक मन असं आहे की जे सदैव बोधी अनुभूतीला, बोधी तरंगाला नेहमी चाखायची जिज्ञासा जागवते. तर दुसरं मन असं आहे जे बोधी मार्गापासून एकदम फटकून बाजूला राहते आणि वेगवेगळे रस चाखत राहते, वेगवेगळ्या रसामध्ये रती करते. मद्याचा रस,
No Cooking November is here. Get flat 50% off all month on Zomato.
अनेक प्रकारचे असे असभ्यता वाढवणारे रस पिते. एक मन असं आहे की जे सर्वात मोठं मात्र सहिष्णुता दाखवते नाही, सहिष्णु मनानं जगत राहते. तर दुसरं मन असं आहे जे असहिष्णु मनानं वागत राहते. एक मन असं आहे की जे औदार्य प्रगट करते, औदार्यामध्ये बोलते, लिहिते. तर दुसरं मन असं आहे जे औदार्यहीन आहे, औदार्य निरपेक्ष आहे. एक मन असं आहे की जे निष्काम कर्मयोगानं अहोरात्र उजागरपणे पुढे जाते. तर दुसरं मन असं आहे जे निष्काम कर्मयोगामध्ये न जाता पुन्हा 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 कामना करते, अपेक्षा करते, वासना करते. एक मन असं आहे की जे एकसारखं आपल्या स्वतःला निर्भय बनवण्यामध्ये रत राहते, कार्यरत राहते. तर दुसरं मन असं आहे जे भीतच राहते, ते याला भीते, त्याला भीते, भीतीने ग्रासून जाते. एक मन असं आहे की जे एकसारखं मानसिक गुलामी एकसारखी जगत राहते. मनाची गुलामी, लोभाची गुलामी, पैशाची गुलामी, चहा पाण्याची गुलामी, वासनेची गुलामी, तृष्णेची गुलामी. हे दुसरं मन असं आहे जे मानसिक गुलामीला परिपूर्ण त्यागत राहते, झुंगारून सोडते. एक मन असं आहे जे न्यायप्रिय आहे, न्यायामध्ये जगते. तर दुसरं मन असं आहे अन्याय अन्याय करते, छळते, मानसिक छळ करते आणि शारीरिक छळ करायच्या मनोप्रवृत्तीमध्ये एकसारखं राहते. आपण सर्वांनी दोन्ही मनांचा अभ्यास केला, आपण बुद्धाचं मन सदैव संपादन करा. अहोरात्र अमर्याद महाकरुणेनं, अमर्याद विशुद्धीनं, अमर्याद पावित्र्यानं, अमर्याद महान उद्योगशीलतेनं, अमर्याद नम्रतेनं, अमर्याद सहनशीलतेनं, अमर्याद तळमळीनं, अमर्याद दानशूरतेनं, अमर्याद महान त्यागानं, अनंत गुणानं अमर्याद भरलेलं आहे. असं आपण स्वीकारलं, आपलं जीवन महान आहे.